नमस्कार मराठी मंडळी, राज्यमंत्री यांचे दीर्घ आजाराने निधन. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता दुःखद बातमी समोर आली आहे. राज्यमंत्री यांचे दीर्घ आजाराने खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यानच निधन झाले आहे. तर पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आंदोलनाचे एक अग्रणी नेते माजी राज्यमंत्री गंगाधर गाडे यांचे निधन झाले आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय 76 वर्ष होते. गंगाधर गाडे हे एक प्रभावशाली दलित नेते होते. त्यांनी दलित हक्कांसाठी अनेक लढे दिले. ते मागील काही वर्षांपासून आजारी होते. त्यांच्यावर काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यानच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.